मराठी नववर्ष आणि वीस मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानाच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळा राहनाल येथील विद्यार्थी, शिक्षक आणि सीम टीमने ढोल, ताशा, लेझिमच्या गजरात गावात मतदान जागृतीसाठी रॅली काढली. शालेय विद्यार्थ्यांनी मतदान श्रेष्ठ दान, अठरा वर्ष पार आम्ही करू मतदान अशा विविध प्रकारच्या घोषणा दिल्या. या उपक्रमात सीप प्लॅन टीमचे प्रमुख संजय अस्वले, काशीनाथ पाटील, योगेश कुमार पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमिला कडू, उदय पाटील, किरण पवार, शिवकांत खोडदे, अश्विनी पवार, सतीश जोशी तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. शिक्षक अंकुश ठाकरे यांनी राहनाल गावातील चौका चौकात विद्यार्थ्यांमार्फत ग्रामस्थांना मतदान करण्यासंदर्भात शपथ दिली. संपूर्ण गावातील लोक दुतर्फा उभे राहून ही रॅली पाहत होते. नववर्ष अर्थात गुढीपाडवा हा आपला हिंदू लोकांचा अत्यंत पवित्र सण आणि त्या पवित्र सणाच्या निमित्ताने आपल्या भारत देशात नांदणारी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी निवडणूक आवश्यक आहे. या निवडणुकीत प्रत्येक प्रौढ व्यक्तीने मतदान करावे, विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना मतदान करण्यास सांगावे असे आवाहन पथक प्रमुख संजय अस्वले यांनी उपस्थितांना केले. या उपक्रमाची संकल्पना शाळेचे मुख्याध्यापक अजय पाटील यांची होती. या रॅलीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मतदान आपला, मतदान आपला, मतदान आपला. नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाहीची परंपरा जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्र- प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.